नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत आहेत चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला सिवलेस ब्लाऊज, छत्तीस साईजचा सिवलेस ब्लाऊज मी कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, पार्ट वन मध्ये तुम्हाला कटिंग दाखवून पार्ट टू मध्ये तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपण सिवलेस ब्लाऊजची कटिंग करायची पाहिजे. कारण अगदी सिवलेस ब्लाऊज असेल तर अगदी शोल्डर जे आहे ती दीड इंचाचं तयार पाहिजे. त्याच्यासाठी मोंढा किती घ्यायचा आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे, गळा रुंदी किती घ्यायचा आहे, पॅ पाठीमागे आणि पुढचा डीपनेक असेल त्याला काय मापे घ्यायचे आहेत, हे सर्व तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जी काही कटिंग शिकवणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजली पाहिजे. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही माहिती समजून जात असते. तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायची इच्छा असेल तर आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत असतं. त्यासाठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर आणखीन एक तुम्हाला माहिती द्यायची आहे की आपल्याकडे जी काही रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे, katori blouse, fringe tuck, four tucks या पेपर कटिंग तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमच्या घरपोच अगदी परफेक्ट पेपर कटिंग घेऊन तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूत. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा कटोरी ब्लाऊज दिलेला आहे त्यांनी मापाला. आपण हा कस्टमरचा ब्लाऊज आहे तर किती साईजचा आहे ते तुम्हाला इथे दाखवते. तर आपल्याला सिवलेस ब्लाऊज शिवायचा आहे. तर आता हा कटोरी ब्लाऊज आहे पूर्ण. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, किती साईजचा आहे हे चेक करायचं आहे. तर आपण या साईडने अशा पद्धतीने हे मोजून घेणार आहेत. तर पाहू शकता तिथे आपलं नऊ भरत आहे. तर आपलं हे किती साईजचं माप आहे, छत्तीस साईजचं आपण ब्लाऊज कट करत आहे. आता याला आपल्याला शोल्डर जे आहे ती कमी ठेवायचं असतं. शोल्डर अगदी आपल्याला दीड इंचाचं ठेवायचं आहे. तयार किती ठेवायचं आहे, दीड इंचाचं. मग त्याच्यासाठी आपल्याला आणि हा जो सिवलेस ब्लाऊज आहे त्याला आपल्याला पूर्ण पाठीमागून आणि पुढच्या साईडनं पूर्ण डीप नेक मध्ये गळा लागत असतो. त्यासाठी आता आपला छातीचा चौथा भाग किती होता, नऊ. नऊ मध्ये आपल्याला दोन इंच ऍड करायचे आहेत. टोटल आपल्याला घडी घ्यायची आहे अकराची घ्यायची आहे. किती घ्यायची आहे आपल्याला, अकराची घ्यायची आहे. तर आपण हे व्यवस्थित असं अकरावर मार्किंग करून घेणार आहे. पाहू शकता आता आपण ही अकरा झालेला आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मार्किंग करून चेक करून घ्यायचं आहे. तर हे पहा आपलं परफेक्ट ही अकरावर मार्किंग झालेली आहे.
तर अशा पद्धतीने आपण बॅक साईड आणि पुढची साईड, फ्रंट साईड हे दोन्हीही सोबतच कट करणार आहेत. तर आपण हे डबल कपडा घेतलेला आहे, दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत मी. हे ब्लाऊज पीस किती आहेत? दोन आहेत, एकाच कस्टमरचे आहेत, त्यांना दोन्हीही ब्लाऊज सिवलेस पाहिजेत. आता आपण घेणार आहेत उंची. या ब्लाऊजची उंची किती आहे आपली? साडेतेरा. तर आपल्याला तयार उंची साडेतेरा प्लस आपल्याला पाठीमागलच्या पार्ट्यासाठी लागणार आहे एक इंच. साडेतेरा मध्ये एक इंच घेतलं की साडेचौदाची मार्किंग करून घ्यायची आहे. इथंही आपल्याला साडेचौदाची मार्किंग करायची आहे. तसंच आपल्याला पुढच्या साईडला पण पंधराची मार्किंग करायची आहे, कारण आपण पुढच्या साईडला किती घेत असतात? दीड इंच घेत असतात. साडे तेरा प्लस दीड इंच बरोबर आपण इथं पंधरावर मार्किंग करून घेत आहेत. अशा रीतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं सरळ लाईन घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? सरळ. आता आपल्याला पूर्ण तयार शोल्डर किती पाहिजे आपल्याला? दीड इंच. आपल्याला इकडच्या साईडने बाही जॉईन करायची नाही, मग आपल्याला तिथं अगदी पाव इंचाचा गोट जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला अर्धा इंच लागणार आहे त्या साईडने. तुम्हाला जास्त मोठा ब्रॉडमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वाढून घेऊ शकता, पण मी इथं मी फक्त अर्धा इंच घेणार आहे बाहीच्या साईडने, म्हणजे मोंड्याच्या साईडने, आणि गळ्याच्या साईडने पण मी पाव इंच आपला आहे तीच, म्हणजे सव्वा दोनचं हे शोल्डर घेणार आहे आणि अडीचचं मी गळा रुंदी घेणार आहे. किती घेणार आहे? अडीच, आणि हे सव्वा दोन. टोटल आपल्याला पावणे पाचचं पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? पावणे पाच. तसंच छत्तीस साईजला आपला मोंडा किती आहे? साडेपाच. साडेपाच वर इथंही मार्किंग करून घेत आहे. हे अंतर किती आहे? सहा. सहा चालेल आहे का हे चेक करायचं आहे. पाठीमागलचं आहे ते. पाठीमागलचे मोंड्याची खोली आहे आपली सव्वा एक, सव्वा एक वर मार्किंग केलेले आहे. तसंच साडेपाचचा आपल्याला निम्म करायचं आहे पावणे तीन. छातीचा चौथा भाग आहे आपला नऊ, नऊ वर एक मार्किंग करायचं आहे आणि पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा हे सेम तसंच घ्यायचं आहे साडेपाच. अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून घेत असतात. मार्किंग झालेले आहे. तसंच आपल्याला पुढचा पावणे एकचं मार्किंग करायचं आहे मोंड्याची खोली. त्यानंतर मध्य काढायचा आहे सेम पाठीमागलचा जसा काढलाय तसा, इथंही मार्किंग करायचे आहे आणि अशा रीतीने आपल्याला मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. पण आपल्याला हा आकार इथून पाव इंच खालच्या साईडने, इथून पाव इंच आपल्याला खालच्या साईडने घ्यायचा आहे, दोन्ही साईडने, कारण इथं आपल्याला व्यवस्थित ब्रॉडमध्ये गळा असल्यामुळे इथं आपले हे चुना जे आहे ती पडल्या नाही पाहिजेत त्यासाठी. त्यानंतर आता पाठीमागलचा गळा जो आहे तो याचा खूप मोठा आहे. किती आहे तयार? पाच आहे. पण आपल्याला याचा पाच घ्यायचा नाहीये, आपल्याला तयार घ्यायचा आहे तीन आणि आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर आपण हे पूर्ण उंची किती घेतलेले आहे? अकराचा गळा घेतलेला आहे टोटल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल पाव इंच का, तीन तयार असेल तर पाव इंच कशासाठी? खालच्या पट्टीसाठी अर्धा इंच, पायपिंगसाठी पाव इंच, अशा पद्धतीने घेतलेला आहे. तर हे घेतलेलं आहे. तर आता हे आपण काय करणार आहे, इथं आपण किती घेतलेला आहे, अडीच घेतलेला आहे. तसाच आपल्याला या साईडने पण अडीच घ्यायचा आहे आणि हा पूर्ण बॉक्स तयार करायचा आहे आणि इथे आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा झालेला आहे. त्यानंतर पुढचा घ्यायचा आहे. आता पुढचा आपल्याला याच्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आहे. हे किती आहे हे चेक करायचं आहे आपल्याला. तर हा आहे आपला साडेपाच, साडेपाच आणि शोल्डरसाठी अर्धा इंच सहाचा आहे. तर आपण इथं सहावर मार्किंग टाकून घेऊ. अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, साडेसहाचा घ्यायचा आहे, कारण पुढचाही आपल्याला ब्रॉडमध्ये पाहिजे आहे. तर इथूनही आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथंही आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता हे जे आपली मार्किंग केलेले आहे पुढच्या साईडची, ते पण आपल्याला काय करायचं आहे, इथे लाईन मारून घ्यायची आहे. जे आपण पंधरावर मार्किंग केलेले आहे ना तिथे लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी घ्यायची आहे आपल्याला पुढच्या साईडने साडेतीन, पाठीमागलच्या साईडने तीन इंच. इथंही आपल्याला तीन वर एक मार्किंग करायचे आहे आणि सरळ आपल्याला इथं लाईन घ्यायची आहे. हे पहा, आता आपली ही छत्तीस साईजचं आहे, तर आपली कटोरी किती पाहिजे, तर परफेक्ट आपली कटोरी आहे साडेपाच. मग आपली छत्तीस साईजची कटोरी किती आहे, साडेपाच. जी की मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये जी काही शिकवलेली आहे तर त्याच पद्धतीचे आहे. इथून अर्धा इंच आणि आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे, पाहू शकतात. तर या पद्धतीने आपण हे व्यवस्थित आखून घेतलेलं आहे. आपल्याला दोन इंच मार्जिन आहे. तर आता आपल्याला कंबर कमी करायची असते छातीपेक्षा, तर आपण साडेदहाची इथं मार्किंग करून घेणार आहे आणि पाठीमागलच्या साईडलाही साडेदहाची मार्किंग करायची आहे. हे पहा, त्यानंतर इथून इथून अशा पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. आता हे पूर्ण आपण कट करून घेणार आहे. काय करणार आहे, कट करून घेणार आहे.
तुम्हाला इथे शोल्डर जे आहे जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला शोल्डर जास्त पाहिजे का कमी पाहिजे, त्याच्यावर आहे, तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जसं शोल्डर पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. तर आपण शिवलेस ब्लाऊज जे आहे ना तर शक्यतो प्रिन्स कटमध्ये फोर टक्समध्ये छान वाटतं, पण त्यांना कस्टमरचं जशी मागणी आहे त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर हे झालेले आहेत आपल्या क्रॉसपट्टी आणि आपल्याला हे जी शोल्डर आहे उतरलं नाही पाहिजे त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला गळ्याच्या साईडने पाव इंच क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, अगदी पाव इंच. पाठीमागलचंही सेम तसंच घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर आपल्याला कटोरी कट करायची आहे. हे पहा, हे कटोरी पण आपण ही कट केलेले आहे. हे दोन्ही पार्ट आपले झालेले आहेत. आता आपल्याला कटोरी घ्यायची आहे कट करून, कारण आपल्याला बाहीला कपडा यूज करायचा नाही. याच्यामध्ये आपल्याला काजी बटन पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. ज्या साईडने आपण हुकांची घरे बनवतात ती पट्टी आपण जास्त मोठी घेत असतात, कारण डबल फोल्ड बसवत असतात, आणि ही जी आहे ती दीड इंचाची घ्यायची आहे. तर आता आपण ही कटोरी कट करून घेणार आहे. चार वेळेस फोल्ड करायचा आहे. हे पहा, चार वेळेस फोल्ड केलेला आहे. आपली सरळ बाजू कुठल्या साईडने आहे, या साईडने. आपण इथे एकदम सरळमध्ये कट करून घेऊ, म्हणजे तुम्हाला खालची कटोरी हे पहा ऑरेंज कलरची आणि ही दोन्हीही सेम दिसल्या पाहिजेत, त्यासाठी इथे मी सरळमध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपण जशी पेपर कटिंगमध्ये कटोरी ठेवून घेतात क्रॉसमध्ये ठेवायची आहे अशा रीतीने, आणि इथे आपल्याला दीड इंच अंतर सोडायचं आहे. हे पहा, इथं आपण हे दीड इंच अंतर सोडलेलं आहे. इकडच्या साईडने आपल्याला दीड इंच अंतरवर मार्किंग करायचे आहे. हे पहा, आणि इथंही दीड इंचाची मार्किंग व्यवस्थित करायची आहे. हे साडेपाच आहे, साडेपाचचं मध्य काढायचं आहे.
पावणे तीन, पावणे तीन पासून पण आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. इथं आपण पाव इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे शिलाईसाठी. तसंच आपल्याला इथं अर्धा इंच शिलाई कटोरी जॉईन करण्यासाठी एक्स्ट्रा कपडा लागत असतो तो घेतलेला आहे. आणि इथून आपल्याला हा राऊंड जो आहे तो इथे जॉईन करायचा आहे. हे पहा, हे राऊंड कुठे जॉईन केलेला आहे आपण इथे. आता आपल्याला ही पॉइंट जे आहे ती इथे जॉईन करायचं आहे आणि हा पॉइंट आपल्याला नेहमीप्रमाणे अर्धा इंच आपण इकडे वरती घेत असतात, इकडच्या साईडने वरती, इथं मी सोडलेला आहे. अशा रीतीने आपल्याला ही कटोरी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. आता इथून हे काढणार आहे आणि आपल्याला जे की ह्या क्रॉस पट्टीपासून वरची पट्टी किती आहे, कटोरीचा जो भाग आहे तो तर पावणे चार आहे. पावणे चार आहे तर आपल्याला पायपिंगसाठी पाव इंच लागत असतो, क्रॉस पट्टी जॉईन करताना अर्धा इंच. तर इथं आपल्याला साडेचार वर मार्किंग आहे, ही परफेक्ट आहे, कमी जास्त करायची नाही. आपण इथून फक्त गोल राऊंड आखून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे गोल राऊंड आखून घेतलेला आहे आणि कटोरी आपली हे क्रॉसमध्ये कट होत आहे. आता हे कट करून घेते. हे पहा, आता हे कट झालेले आहे. आता हे कट झालेले आहे. इथं थोडीशी तुम्हाला इथं चून पडलेली आहे, ब्लाऊज पीसलाच आहे. इथून आपण काय करणार आहेत, दीड इंचाचा टक्स, इथून आपला दीड इंचाचा टक्स, उभा टक्स आहे आपला तीन इंचाचा, या साईडने पण या साईडने पण. त्याच्यानंतर आपल्याला इथून हे अंतर दीड इंचापासून किती पाहिजे आहे, पावणे तीन, या साईडने पण पावणे तीन. तर पाहू शकता इकडे आपल्या शिलाईसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा परफेक्ट आहे, इकडच्या साईडने थोडंसं जास्त आहे. मग आपल्याला इथं काय करायचं आहे, अशा रीतीने आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता ज्यावेळेस तुम्ही हा टक्स घेता त्यावेळेस तुमचं हे दोन्हीही अंतर सेम आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कटोरी पण कट केलेली आहे. आता आपली ही जी कटोरी आहे म्हणजे क्रॉस पट्टी जी आहे तर आपल्याला एक या ब्लाऊजला चार क्रॉस पट्ट्या लागत असतात. तर आपण हे जे राहिलेला कपडा आहे ना याच्यामध्ये आपल्याला त्या क्रॉस पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत, एक्स्ट्राच्या दोन दोन आणखीन.
म्हणजे टोटल आपल्याला एका साईडने दोन, एका साईडने दोन, टोटल साधा ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला चार क्रॉस पट्ट्या लागत असतात. आता हा कपडा जो आहे तो खूप असा चुरगळला गेलेला आहे, खालचा जो आहे तो मी याला प्रेस करून घेणार आहे, नंतर याच्या पट्ट्या मी कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, सिवलेस ब्लाऊज कशा पद्धतीने कमी शोल्डरचा कट करायचा असेल, अगदी दीड इंचाचा शोल्डर पाहिजे असेल तर तुम्ही या पद्धतीने कट करून पाहायचं आहे. फक्त तुमचं छातीमध्ये चेंज होणार आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही आणखीन तुम्हाला याच्यामध्ये प्रश्न विचारायचा असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात, किंवा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की लाईक करा. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.